नमस्कार, मी किरण. तुम्ही पाहताय star Marathi news. Star Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. जायकवाडी धरणातून गुरुवारी पाणी सोडण्यात आलं. धरणाचे अठरा दरवाजे अर्धा फुटाने उघडण्यात आले आहेत. यामधून दहा हजार क्युसेक पाणी सोडण्यात आलंय. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये जायकवाडीच्या पाण्याचं पूजन करण्यात आलं. धरणातून सध्या गोदावरी नदीपात्रामध्ये नऊ हजार चारशे बत्तीस क्युसेक इतक्या पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. एकोणीसशे एकोणऐंशी नंतर पहिल्यांदा जुलै महिन्यामध्ये जायकवाडीचे पाणी सोडण्यात आलं आहे. जायकवाडी धरणामध्ये सध्या उपयुक्त पाणीसाठा एकोणीसशे छप्पन्न दलघमी तर एकूण पाणीसाठा सव्वीसशे चौऱ्याण्णव दलघमी इतका आहे. हे प्रमाण नव्वद पूर्णांक तेरा टक्के इतकं आहे. सध्या जायकवाडी धरणामध्ये सोळा हजार दोनशे तीस क्युसेक इतक्या पाण्याची आवक सुरू आहे. यामध्ये नांदूर मधमेश्वरमधून बारा हजार सहाशे क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. यंदाच्या पावसाळ्यामध्ये पहिल्यांदा जायकवाडीचे पाणी सोडले असल्यानं गोदावरी नदी पात्राच्या दुतर्फा असलेल्या गावांना सावधानतेचा इशारा प्रशासनातर्फे देण्यात आलाय. Bureau report, star Marathi news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar. ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा स्टार मराठी न्यूज.